नमस्कार. आपण सगळेच आजकाल ऑनलाईन जगात असतो. म्हणजे काम, शिक्षण, मनोरंजन सगळंच इथे आहे.
अगदी खरंय.
पण या जगात जेवढ्या संधी आहेत तेवढेच धोकेही आहेत, नाही का?
बरोबर. आणि हे धोके म्हणजे सायबर गुन्हे.
हो. आज आपण Dr. Arundhati Hoskeri यांच्या CyberWise मालिकेतील माहितीच्या आधारे याच सायबर गुन्हेगारी या विषयावर थोडं बोलणार आहोत. आपलं ध्येय आहे हे समजून घेणं की सायबर गुन्हा म्हणजे नक्की काय आहे, तो आपल्या रोजच्या जीवनात इतका सहज कसा काय येतो.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे यापासून स्वतःला कसं वाचवायचं.
अगदी. चला तर मग या गुंतागुंतीच्या पण महत्वाच्या विषयाचा जरा वेध घेऊया.
नक्कीच.
तर सुरुवात अगदी मूलभूत प्रश्नापासून करूया. सायबर गुन्हा म्हणजे काय? अनेकदा लोकांना फक्त हॅकिंग एवढंच माहिती असतं.
हो, तो एक गैरसमज आहे म्हणाला. सायबर गुन्हा ह्यापेक्षा खूप म्हणजे खूपच व्यापक आहे. हो. सोप्या भाषेत सांगायचं तर कम्प्युटर, मोबाईल किंवा इंटरनेट नेटवर्क वापरून केलेला कोणताही गुन्हा, तो म्हणजे सायबर गुन्हा.
कोणताही.
हो. यात फक्त खात्यातून पैसे चोरणं किंवा डेटा हॅक करणं इतकंच नाहीयेत, तर ओळख चोरी म्हणजे आयडेंटिटी थेफ्ट, ऑनलाईन फसवणूक, फिशिंग स्कॅम्स येतात, म्हणजे ते फसवे ईमेल्स किंवा लिंक्स पाठवून आपले बँक डिटेल्स किंवा पासवर्ड्स मिळवण्याचे प्रयत्न वगैरे.
आणि मग यात ते सायबर बुलिंग किंवा बनावट नोकरीच्या ऑफर्स देणं, सोशल मीडियावर अफवा पसरवणं हे सुद्धा येतं, नाही का?
अगदी बरोबर. हे सगळंच येतं. आणि याचा परिणाम फक्त आर्थिक नसतो हे लक्षात घ्यायला हवं. भावनिक आणि मानसिक त्रास पण खूप मोठा असतो.
म्हणजे प्रत्यक्ष भेट नाही, संपर्क नाही, तरीही नुकसान गंभीर असू शकतं.
नक्कीच. Dr. Hoskeri यांच्या मते सायबर गुन्हेगार हे तंत्रज्ञानाचा वापर करतात एका शस्त्रासारखा, पण ते मुख्यत्वे आपल्या मानवी स्वभावातील किंवा डिजिटल सिस्टममधल्या कमकुवत दुव्यांचा फायदा घेतात.
मानवी स्वभाव म्हणजे कसं काय?
Dr. Hoskeri यांनी याला एक छान नाव दिले, हिट. HIT.
HIT.
हो. H म्हणजे हास्टे, घाई. I म्हणजे इग्नोरन्स, अज्ञान आणि T म्हणजे ट्रस्ट, विश्वास. घाई, अज्ञान आणि विश्वास. आपण अनेकदा विचार न करता कुठल्या तरी अनोळखी लिंकवर क्लिक करतो. ही झाली घाई. आपल्याला एखाद्या स्कीमबद्दल किंवा ॲपबद्दल पूर्ण माहिती नसते. हे झालं अज्ञान. किंवा आपण सहज कुणावरही विश्वास ठेवतो, विशेषतः ऑनलाईन जगात. हा झाला ट्रस्ट, म्हणजे अंधविश्वास म्हणू शकतो आपण.
हो हो
गुन्हेगार याच तीन गोष्टींचा फायदा घेतात. एक साधा विचार न केलेला क्लिक किंवा गरजेपेक्षा जास्त शेअर केलेली माहिती आपल्याला बळी बनवू शकते.
बापरे.
हे ऐकून खरंच विचार करायला हवा, कारण आपण किती सहजपणे म्हणजे रोजच्या आयुष्यात हे सगळं करत असतो.
हो ना.
मग याचा परिणाम फक्त व्यक्तीपुरता असतो की याहून मोठा धोका आहे यात?
नाही नाही, व्यक्तीपुरता नाही अजिबात. याचा परिणाम खूप दूरगामी आहे. वैयक्तिक पातळीवर आर्थिक आणि मानसिक नुकसान तर आहेच. पण मोठ्या प्रमाणावर विचार केला तर डेटा प्रायव्हसी धोक्यात येते, कंपन्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. आणि इतकंच नाही तर चुकीची माहिती पसरवून समाजात गैरसमज निर्माण करणं, सामाजिक सलोखा बिघडवणं.
म्हणजे अगदी देशाच्या सुरक्षेला पण धोका.
अगदी अगदी. लोकशाही प्रक्रियेत अडथळा आणणं किंवा राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणं, महत्वाच्या पायाभूत सुविधांवर हल्ला करणं, हे सगळं सायबर गुन्हेगारीमुळे शक्य आहे. म्हणूनच Dr. Hoskeri म्हणतात की सायबर जागरूकता आता फक्त ऐच्छिक नाहीये.
ती एक गरज बनली आहे.
बरोबर, जगण्याची गरज.
आणि याच गरजेतून मग Dr. Hoskeri यांनी हे सायबर जागरूकता पसरवण्याचं काम सुरू केलं, बरोबर?
बरोबर.
त्यांच्या या प्रवासाबद्दल थोडं सांगाल?
हो. गंमत म्हणजे त्यांच्या एका विद्यार्थ्याने त्यांना CCIO म्हणजेच सायबर क्राईम इंटरव्हेन्शन ऑफिसर या कोर्सबद्दल सांगितलं.
अच्छा.
हो, त्यांना त्याचं महत्त्व पटलं आणि त्यांनी तो कोर्स पूर्ण केला. आणि आता त्या शाळा कॉलेजांमध्ये जाऊन विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि इतर प्रौढांमध्येही याबद्दल खूप छान पद्धतीने जागरूकता निर्माण करत आहेत.
वा. आणि मला वाटतं या कामात आयझॅक फाउंडेशन सारख्या संस्थाही मदत करतात असं ऐकलंय.
हो, नक्कीच. आयझॅक फाउंडेशन खूप महत्वाचं काम करते. ही कॅप्टन आनंद नायडू यांनी स्थापन केलेली एक ना नफा संस्था आहे. ती सायबर सुरक्षेवर संशोधन करते आणि समुदाय तयार करण्यावर पण भर देते. म्हणजे त्यांचा आयझॅक कॉप कनेक्ट नावाचे एक प्लॅटफॉर्म आहे.
हे काय आहे?
इथे सायबर गुन्ह्यांना प्रतिसाद देणारे जे तज्ज्ञ असतात ना, फर्स्ट रिस्पॉन्डर्स, ते एकत्र येतात, माहितीची देवाणघेवाण करतात.
अच्छा, म्हणजे एक नेटवर्क तयार होतंय.
हो, आणि याशिवाय ती मोफत सायबर क्राईम फर्स्ट एड सेवा देतात आणि CCIO सारखे सरकारी मान्यताप्राप्त प्रशिक्षण कार्यक्रम पण चालवतात. Dr. Hoskeri यांनी केलेला कोर्स आयझॅक फाउंडेशनचाच होता.
म्हणजे एकीकडे सायबर गुन्हेगार आहेत, तर दुसरीकडे त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी अशी जागरूकता आणि साधनांची निर्मितीही जोरात सुरू आहे.
अगदी.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय काढायचा?
सार हाच की बघा, इंटरनेट हे एका दुधारी शस्त्रासारखं आहे. ते आपल्याला प्रचंड सक्षमही बनवू शकतं <laughs> आणि मोठ्या धोक्यातही टाकू शकतो. कोणती बाजू निवडायची हे पूर्णपणे आपल्या वागण्यावर अवलंबून आहे.
अगदी खरंय. सतर्क राहणं, माहिती मिळवत राहणं आणि ऑनलाईन जगात वावरताना डोळे उघडे ठेवून जागरूक असणं खूप महत्वाचं आहे. आणि Dr. Hoskeri यांनी सांगितलेलं ते HIT तत्व, ते तर नक्कीच लक्षात ठेवायला हवा. घाई, अज्ञान आणि अंधविश्वास टाळायला हवा. सायबर सुरक्षित राहणं ही आता खरंच प्रत्येकाची जबाबदारी आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार नक्की डोक्यात ठेवायला हवा. आपण आता वैयक्तिक सुरक्षेबद्दल बोललो.
हो.
पण विचार करा, जर समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये सायबर जागरूकता वाढली, तर एकत्रितपणे म्हणजे सामूहिकपणे आपण संपूर्ण समाज किंवा आपलं राष्ट्र या डिजिटल धोक्यांपासून अधिक सुरक्षित आणि लवचिक कसं बनू शकू, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.